आजची सर्वात मोठी खुशखबर, आजची ही मोठी खुशखबर आहे आणि मोठी खुशखबर तुम्हाला जाणून घेणं फार गरजेचं आहे बहिणींनो. तर काय आहे खुशखबर सांगतो एका मिनिटात, एका मिनिटात सांगतो तुम्हाला तीन हजार रुपये वाटपबद्दल अपडेट. हे बघा, तीन हजार रुपये वाटप सुरू होईल आता लाडक्या बहिणींना. बोललं जात आहे की दोन महिन्याचे एकत्र पैसे येतील, परंतु दोन महिन्याचे ज्यांना मागील महिन्याचा ऑक्टोंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना ऑक्टोंबरचे पंधराशे रुपये प्लस या नोव्हेंबरचे पंधराशे रुपये, ज्यांना मागील महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांना तीन हजार रुपये येतील आणि ज्यांना सर्व हप्ते मागील सर्व हप्ते मिळाले आहेत त्यांना पंधराशे रुपये नोव्हेंबरचे जमा होतील. अचानकपणे कोणत्याही क्षणी हप्ता जमा होईल, मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा. ओके बहिणींनो, आणि के वाय सी ज्यांची बाकी असेल त्यांनी के वाय सी करा. एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ओके, ही आहे महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात.